सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयानिमित्त केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराच्या वतीनं प्रभाग क्रमांक 2 दहिटणे इथं जल्लोष साजरा करण्यात आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या विजयी उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विजयानिमित्त केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराकडून प्रभाग क्रमांक 2 दहिटणे परिसरातील मंदिरात देवी देवतांचं पूजन करून जल्लोष करत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. प्रारंभी दहिटणे येथील बालाजी मंदिरात स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते पूजा करून पेढ्यांचा प्रसाद वाटण्यात आला. या प्रसंगी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तिथून पुढं अष्टविनायक तरुण मंडळाचं गणेश मंदिर, नवरात्र महोत्सव मंडळाच्या देवीची पूजा करण्यात आली. पावन गणपती आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथंही पूजा करण्यात आली. अमरदीप तरुण मंडळ भीमनगर दहिटणे आणि पंचशील तरुण मंडळ इथं भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी सचिन बनसोडे यांनी बुद्धवंदना म्हटली.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
दहिटणेचं ग्रामदैवत घोडीपीर दरगाह इथंही पूजा करण्यात आली. यावेळी मौलवी अकिल पठाण उपस्थित होते. या प्रसंगी घोषणा देण्यात आल्या. यावेळी महेश बायस, शिवराज सिंग रजपूत, गुलाब सिंग बायस, नजीर पठाण, सचिन बनसोडे, अमोल तळभंडारे, बंडू अक्कलकोटकर, ज्ञानेश्वर गव्हाणे, जयराज सिंग बायस, विशाल कांबळे, अमोल बायस, चंदू चिनवर, तुषार भक्ते, सागर पोळ, सागर गव्हाणे, कृष्णा चिनवर, संतोष कांबळे, माया गायकवाड, जीवन काटवटे, रोहन गव्हाणे, गणेश यारगले, अभिषेक वाले, सुनील धुळे, सागर कल्याण शेट्टी, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, चंदन त्रिशूल, भारत मामड्याल आणि परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.